पालघर लोकसभेची गणित ही खरं तर हितेंद्र ठाकूरांच्या बालेकिल्ल्यात गेल्यानंतर आपल्याला उमगतील. हे नेमकं काय घडलंय? हितेंद्र ठाकूरांचे जे तीन बालेकिल्ले आहेत ते वसई, नालासोपारा आणि बोईसर, या तीन मतदारसंघामध्ये 7,40,485 एवढं भरभक्कम मतदान झालं होतं. मात्र त्यापैकी हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला 2,54,517 एवढंच मतदान झालंय आणि एकाही मतदारसंघामध्ये राजेश पाटील हे आघाडीवर नाहीये. हितेंद्र ठाकूर यांचा बालेकिल्ला जो आहे तो पुरता ढासळलाय. जे हितेंद्र ठाकूरांना नाकारलं गेलंय, मतदारांनी झिडकारलंय की आणखीन काही गोष्टी घडल्या? जे बऱ्याचशा गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये घडतायत, सेटलमेंट होते, घाबरवलं जातंय, धाकडदोषा दाखवला जातो, पैसे वाटले जातात, बऱ्याच गोष्टी होतात. त्यापैकी नेमकी काय घडलंय की हितेंद्र ठाकूर यांना ही विकेट फेकावी लागली, की मतदारांनी यांना नाकारलंय. नेमकं काय घडलंय याचा जर शोध घेतला तर आपल्याला लक्षात येईल की भारतीय जनता पार्टीने आता पालघर जिल्ह्यासह हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यावरही मजबूत पकड बसवली.